मी गणपत रखमा पाडेकर, राहणार संतवाडी. निमशेमळा पाझर तलाव आहे. तर ह्या तलावामध्ये पाणी पुष्कळ आल्यामुळं आमची वर शेती पडीक आहे, पडीक आहे. वर 50-50 घरं आहेत. दुधा नेण्याची भयंकर त्रास होतो आहे. आम्हाला फारिस्टामधून जावं लागते. इथं पहिले सोनवणे साहेब, आमदार सोनवणे साहेब आले होते. मग आमच्याकडं काही त्यांनी डोकून पाहिलंच नाही. आणि आता वर्ष झालं बेनके साहेब आले, ते सुद्धा इकडं डोकून पाहती नाही. आपले आमदार जुने वल्लभशेठ बेनके असते, त्यांनी जर पाहिलं असतं तर हा रस्ता कधीच झाला असता. तरी कृपा करून या रस्त्याची काहीतरी तुमचा निधी वापरून या गोरगरीब शेतकऱ्यांची भयंकर हालत होते, तर त्याच्यासाठी कुठलाही निधी वापरून या रस्त्याचं त्वरित काम करावं अशी माझी नम्र विनंती. खंडी रस्ता आहे.
ती वस्ती राहते, काही नाव असेल ना वस्तीला?
वर खांडा म्हणतात त्याला, वडमाळ खांडा.
आता तुम्ही जे मगाशी म्हणाले की या रस्त्याला अगोदर खडीकरण केलं होतं, ते खडीकरण कधी झालं होतं काय माहिती आहे का?
हां, ते बेनके साहेबांच्या काळात झालं होतं. अतुल बेनकेंनी डांबरीकरण केलं तर अगदी उत्तम होईल. पूल इथला हा पूल जर झाला ना, त्याच्यावर डांबरीकरण झालं, आम्हाला पलीकडे जाण्याची सोय झाली ना, तर बेनके साहेबांचा आम्ही आभार मानू.
हा बंधारा कुठला आहे?
हा निमशेमळा पाझर तलाव आहे.
म्हणजे संतवाडीच्या निमसेमळ्याचा पाझर तलाव.
नाही, याला नावच निमशेमळा पाझर तलाव आहे. कारण निमशेमळा संतवाडीचंच आहे, पण ओढा आहे ना, हा ओढा होता पहिला, म्हणून त्याला निमशेमळा पाझर तलाव नाव दिलेले आहे.
निमसेमळा कुठल्या गावाचा?
ओतूर येथील 18 वर्षांची सुवर्ण परंपरा असलेली, ग्राहकांचं हित जोपासणारी, ग्राहकांची लोकप्रिय पेढी चैतन्य ज्वेलर्स. ओतूर येथील चैतन्य ज्वेलर्स आता ग्राहकांच्या सेवेकरता आळेफाटा या ठिकाणी ग्राहकांच्या सेवेत रुजू. आपल्या प्रत्येक शुभ कार्यात दागदागिने घडवायचे ते फक्त चैतन्य ज्वेलर्सचे. शुभकार्य तुमचं आणि तुमच्या शुभकार्याला सोन्याने चैतन्यमय करून टाकण्याची जबाबदारी फक्त आमची. चैतन्य ज्वेलर्स, ग्राहकांच्या सेवेसाठी आळेफाटा या ठिकाणी रुजू. आजपर्यंत आपण आम्हाला मोलाची साथ दिली, यापुढेही ती द्याल यामध्ये तिळमात्रही शंका नाही. चैतन्य ज्वेलर्स, ग्राहकांच्या पसंतीचा ब्रँड.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.